वळूया पुढल्या बातमीकडे. पाच जून रोजी कोकणामध्ये वादळाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किनारपट्टीवरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोकण रेल्वेचं मान्सून वेळापत्रक देखील यानंतर जाहीर झालेलं आहे. कोकणामध्ये दहा जून नंतर मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे असं देखील हवामान खात्यानं जाहीर केलं आहे.
मागील काही दिवसांपासून पावसाने जी आहे ती उसंत घेतलेली पाहायला मिळत आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही ठिकाणी काही तालुक्यांमध्ये अशाच पद्धतीच्या हलक्या सरी ज्या आहेत त्या पावसाच्या बरसताना पाहायला मिळत आहेत. सध्या कोकण आणि गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाचा जोर कमी असून भारतीय हवामान विभागाने चार जूनसाठी तर विशेष असा इशारा दिलेला आहे. चार जून आणि पाच जूनमध्ये अति वृष्टीचा इशारा जो आहे तो हवामान खात्याने वर्तविलेला पाहायला मिळत आहे. उद्या येलो अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे हवामान खात्याच्या अंदाजानुसार. त्याचप्रमाणे पुढील काही दिवस पावसाचा असाच अंदाज असून दहा जून पासून मात्र पावसाचा वेग वाढवल असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने वर्तविलेला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर कोकण रेल्वेने यंदाचे पंधरा ते जून ते वीस ऑक्टोबर पर्यंत जे हवामान खा पावसाळी वेळापत्रक जे आहे ते देखील जारी केलेलं आहे. त्यामुळे कोकण रेल्वेचा जो वेग आहे तो देखील मंदावणार आहे. त्यामुळे कुठेतरी येणाऱ्या जाणाऱ्या चाकरमान्यांवर काहीसा या पावसाळी वेळापत्रकाचा परिणाम जो आहे तो देखील जाणवणारा पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.